नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. वृश्चिक राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं rashi bhavishya. राशीभविष्यानुसार वृश्चिक राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? वृश्चिक राशीचे ऑक्टोबर महिन्याचे rashi bhavishya जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात वृश्चिक राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात तुम्ही तुमच्या करिअरच्या संबंधित महत्त्वाचे निर्णय घेताना वरिष्ठांचा सल्ला घ्या. त्या राशीच्या लोकांची कामगिरी चांगली राहील. तुमचे वरिष्ठ तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या घेण्यास प्रोत्साहित करतील. या महिन्यात व्यावसायिक नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. जाणून घ्या या महिन्यात वृश्चिक राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात तुम्ही आर्थिकदृष्ट्या भाग्यवान असाल. तुम्ही दागिने किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता. या महिन्यात तुम्हाला नवीन व्यवसायात गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही करू शकता. यामुळे तुम्हाला चांगला आर्थिक लाभ होईल. नवीन आर्थिक निर्णय घेण्यासाठी हा काळ उत्तम आहे, परंतु तुम्हाला खर्चात कपात करावी लागेल. जाणून घ्या या महिन्यात वृश्चिक राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात तुमचं जोडीदाराशी नातं घट्ट होईल. नात्यात जवळीक वाढेल. तुमचं बोलणं तुमच्या जोडीदाराला प्रभावित करेल, म्हणून आपल्या जोडीदारासोबत सखोल संभाषणासाठी वेळ काढा. या महिन्यात तुम्हाला नाती घट्ट ठेवण्यासाठी चांगला संवाद ठेवायला हवा. तुमच्या जोडीदारासमोर तुमच्या भावना प्रामाणिकपणे व्यक्त करा. जाणून घ्या या महिन्यात वृश्चिक राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात आरोग्याबाबत बोलायचं झालं तर आरोग्याबाबत फारशी समस्या निर्माण होणार नाही. तरी काही लोकांना बदलत्या हवामानामुळे नाक, कान आणि घशाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे आरोग्याबाबत काळजी घ्या आणि तुमच्या दैनंदिन दिनचर्येत योग, व्यायामाचा समावेश करा. वरील सर्व बाबी shri swami samarth अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून shri swami samarth अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.